श्री गणेशाय नमा. ओम नमोजी आद्या वेद प्रतिपाद्या जय जय स्वयंसवेद्या आत्मरूपा देवा तुची गणेशू सकलमती प्रकाशू म्हणे निवृत्ती दासू अवधारिजेजी. सुईच्या टोकावर बसेल एवढी जमीन आम्ही तुम्हाला देणार नाही असं कौरवाने निक्षून सांगितलं. आणि मग नाईलाजानं हे युद्ध पांडवांना स्वीकारावं लागलं. सगळी तयारी झालेली आहे कुरुक्षेत्रावर. सगळीकडे अगदी शंखनाद, प्रत्येकाचा सेनापती, सगळ्यांची धांदल उडालेली आहे. सगळे रथ आपापले व्यवस्थित सेट करून एका एका जाग्यावरती घेतायत. सगळी अगदी धावपळ पळापळ चाललेली आहे. आणि ही जोडी श्रीकृष्ण आणि अर्जुन. अर्जुन एखाद्या लहान मुलाला वडिलांनी यात्रेत न्यावं आणि तुला काय खेळायचंय ती खेळ, काय घ्यायचंय ती घे, नवीन खेळ काय बघायचे ते बघ असं म्हणावं. आणि त्या मुलानं एकदम आनंदानं उड्या मारीत मारीत त्या वडिलांच्या बरोबर तिथं जावं. तसा हा अर्जुन अगदी पुढं काय आहे या परिणामाची भीती नव्हती किंवा एवढा जाणवलेला नव्हता परिणाम, पण जायचं देवाबरोबर, कारण श्रीकृष्णाला सगळंच मांडलं होतं अर्जुनानं. त्वमेव माताच पिता त्वमेव त्वमेव बंधूच सखा त्वमेव. तू माता पिता बंधू मित्र सगळं काय जे काय आहेस ते तू आहेस आणि जसा तू म्हणशील तसा मी इथून पुढं वागणार आहे आणि तुझ्या सल्ल्यानंच मी देवा माधवा चालणार आहे. अशा पद्धतीनं हे लोक कुरुक्षेत्रावरती पोहोचलेली आहेत. आणि आता काय होतं, कुरुक्षेत्रावरती आल्याबरोबर अर्जुनाला खूप घाई झालेली असते. कधी एकदा मी जातोय आणि ते युद्ध करतोय, तो एक खेळ आहे असं त्याला वाटत होतं आणि त्याला परिणामाची भीती नव्हती पुढच्या काही, त्याला काही वाटलं नव्हतं एवढे भयंकर सामोरं एवढ्या भयंकर ह्याला जावं लागणार आहे. खूप गडबड, लहान बाळ कसं गडबड करतं तशी गडबड गडबड. फार मोठा योद्धा तो अर्जुन, पण खूप गडबड चालली होती. कधी एकदा मी त्या जातोय आणि युद्ध करतोय. ते वेळी अर्जुन म्हणत असे, देवा आता झडकरी रथू पेलावा, नेऊन मध्ये घालावा, दोही दळा. अहो चला लवकर, आपला रथ घेऊन चला, उशीर झालाय आपल्याला. अगदी मधोमध आपला रथ व्यवस्थित नेऊन सेट करा आणि आपण शंखनाद करूया. सगळ्यांचे शंखनाद झालेले आहेत, स्वर्ग लोकापर्यंत सगळे शंखनाद पोचलेत. आपला शंखनाद कधी व्हायचा? घाई झालेली आहे अर्जुनाला. तिथं गेल्यावरती खूप वेगळं घडतंय बघा. काय घडलं एवढं वेगळं? जव मी नावेक हे सकळ वीर सैनिक निहाळीन अशेक झुंजती जो. हे आता सगळे झुंज करायला जे आलेले आहेत सैनिक, आता यांना निहाळलं तर पाहिजे, यांना बघितलं तर पाहिजे, हे कोण आहेत, कसे आहेत, कुठून आलेत, काय काय यांचं, कुणाचा काय अवतार, हे सगळं आता मला कुणाची किती बुद्धिमत्ता आहे, कोण किती विद्वान आहे, हे मला देवा बघायचं आहे आणि मला बघितलं पाहिजे. येत आले असती आघवे, परिकवने सीम्या झुंजावे, हेरणी लागे पहावे म्हणून या भूत करुणी कौरव, हे आतुर दुस्वभाव, वाटीवावीन हाव बांधिती झुंजी, झुंजाची आवडी धरती, परी संग्रामी धीर नवती, हे सांगून राया प्रती काय संजय म्हणे. माहीत नव्हतं आता काय घडणार आहे, काय होणार आहे, कुणाच्या वाटेला काय दुःख येणार आहे. फक्त ह्या संग्रामामध्ये उतरायचं आणि विजय मिळवायचा किंवा अगदी उत्साहामध्ये लढायचं, हे संजय सुद्धा धृतराष्ट्राला सांगत आहे. इथं कसं कशी सगळी तयारी, कारण जी सुरुवातीची भगवद्गीता होती सा थोडीशी, ते सगळं ज्यावेळेला अर्जुनाला सांगत होता श्रीकृष्ण, ते संजय आणि धृतराष्ट्र दोघांनी थोडंफार ऐकलेलं होतं. त्यामुळं संजयला पण एक थोडीशी थोडीशी म्हणण्यापेक्षा खूप टेलिव्हिजनच त्याला सगळे म्हणतात, एक दूरदृष्टी त्याच्यात आलेली होती. संजयकडं एक ताकद होती, तोही तिकडं धृतराष्ट्राला कशी सगळी तयारी झालेली आहे तिथं तो सांगत आहे. आहे का अर्जुन तुके बोलिला, तव कृष्णे रथू पेलिला, दोही सैन्या माझी केला उभा तेने. श्रीकृष्णानं अर्जुनाची आज्ञा पाळलेली आहे आणि तो त्यांचा रथ अगदी त्याला सुंदर अशी घोडी झुंपलेली आहेत, खूप छान असा रथ सजवलेला आहे. गांडीव धनुष्य अर्जुनानं घेतलेलं आहे, पाठीमागचा भाता बाणाने भरलेला आहे. खूप छान अशी वेशभूषा करून दोघंजणं अगदी मधोमध रथ घेऊन गेलेले आहेत. जेत भीष्म द्रोणादिक जवळिकीचे सन्मुख, पृथ्वीपती आणिक बहुत आहाती. आता मात्र खूप गडबड झालेली आहे.
पहिल्यांदा भीष्म दिसले अर्जुनाला आणि तिथून एक इतकी त्रेधा त्रेपट त्याची उडालेली आहे. त्यानंतर दुर्योधन, दुशासन, त्यानंतर कर्ण, बाकी सगळे जे काही द्रोण, गुरु आणि हे सगळे जे दिसायला लागले त्याला, एकदम तो गर्भगळीत झालेला आहे. त्याला खूप भीती अर्जुनाच्या मनामध्ये एकाएकी निर्माण झालेली आहे. आता त्याला असं वाटायला लागलं की आपण आता ह्या लोकांच्या बरोबर युद्ध करायला आलो की काय, त्यांच्याबरोबर आपण युद्ध करायचं. अहो हे गुरु आहेत, हे आजोबा आहेत, हे भाऊ आहेत माझे. दुर्योधन काय आणि माझा युधिष्ठिर काय, नकुल काय आणि तो दुशासन काय, भाऊच आहेत ना सगळे. शेवटी चुलत असले सख्खे असले तरी भाऊ आहेत, त्यांच्याशी मी आता युद्ध करायचं. नंतर एक खूप छान असं अर्जुनानं एक वाक्य खूप छान वापरलेलं आहे. या लोकांनी आमच्यावरती उपकार केलेले आहेत, गुरुनी आम्हाला गुरु ज्ञान दिलं चांगल्यासाठी आणि ते ज्ञान आम्ही त्यांना मारण्यासाठी वापरायचं, त्यासाठी मी इथं आलो की काय. एकदम तो भयभीत झालेला आहे अर्जुन. एकदम त्याचा नूर असा सगळा एकदम नि उतरलेला आहे. तो थरथर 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 कापायला लागलेला आहे अर्जुन. आणि मग अर्जुनाला असं वाटतं की आता तैसे अर्जुन ते ते झाले, असे पुरुषतत्व गेले, जे अंतकरण दिले कारुण्यासी. एक पुरुषार्थ घेऊन लढण्यासाठी आला होता, पण ते एकदम तो शांत झाला. एकदम त्याला आता वाटलं की आता मला हे शक्य नाही. त्याचं ते गांडीव धनुष्यसुद्धा खाली पडलेलं आहे. तो पूर्ण आपण म्हणूया की कॉलॅप्स म्हण शब्द वापरण्यापेक्षा एकदम असा विचलित झालेला आहे. त्याचं एकदम आपण कसं अपेक्षाभंग होतो तसा त्याचा अपेक्षाभंग अर्जुनाचा झालेला आहे. आणि तो म्हणतो, जया उपकार केले का अपदी जे राखिले, हे असो वडील धाकुले आदी करुणी, ऐसे गोत्रची दोही दळी उदित जाले असे कळी, हे अर्जुने ते वेळी अवलोकिले. अहो हे सगळी वडीलधारी माणसं आहेत, हे भाऊ आहेत, नातेवाईक आहेत, जवळचे आहेत आणि यांना मारायचं हे कुस कसलं युद्ध. आणि हे श्रीकृष्णाला च्या लक्षात आलेलं आहे.
पोरगं बापाचा हात धरून आलेला आहे, पण तिथं जरा विचित्र काहीतरी दिसलं यात्रेमध्ये. पोरगं म्हणते मला काही खेळणं नको, चला माघारी पप्पा, मला फार भीती वाटते. तसा त्या इराद्यामध्ये आता अर्जुन आलेला आहे. श्रीकृष्णाला थोडासा राग आलेला आहे, पण त्यांनी देवाने तो राग दाखवलेला नाही. देवाला अगोदरच कळलं होतं की हा एवढा उतावीळ झालेला अर्जुन इतक्या पटपट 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 रथ घेऊन चला असा म्हणतोय, यामागं काहीतरी कारण आहे की याला अजून काहीच कळलेलं नाही. ज्या वेळेला माणसाच्यावर प्रत्यक्ष कुठलीही गोष्ट करण्याची वेळ येते, विचार करणं वेगळं असतं आणि प्रत्यक्ष त्या कृतीला सामोरं जाणं हे फार वेगळं असतं. सामोरं जाताना जो विचार आहे तो बाजूला राहतो आणि प्रॅक्टिकली आपल्याला वाटतं की आता हे नको करायला, मी ठरवलं होतं हे, पण आता हे माझ्याच्यानी होणार नाही. अशा पद्धतीनं अर्जुनाची धांदल उडालेली आहे. येणे नावेची नेनो काई, मज आपण पे सर्वथा नाही, मनबुद्धी ठाई स्थिर नोहे, देके देह कापत, तोंड असे कोरडे होत, विकळता उपजत गात्रासी. आणि अशा प्रकारे तोंड सुद्धा अर्जुनाचं कोरडं पडलेलं आहे. त्याला असं वाटतंय की आता ह्या श्रीकृष्णाला म्हणावं मला हे युद्ध करायचं नाही. आता हा गाशा गुंडाळून ज्या त्वेषात ज्या जोशात आम्ही इथं आपण आलेलो होतो, तर आपण आता हे परत फिरावं, मला इथं थांबायचं नाही, माझी आता इच्छा इथं थांबण्याची नाही. तो लट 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 अर्जुन कापायला लागलेला आहे. आणि मग देवानं त्याला कशा पद्धतीनं सगळ्या गोष्टी त्याच्याकडून करून घेतल्या किंवा त्याची तयारी कशी केली हे आपण पुढच्या भागात बघणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा, लाईक करा, शेअर करा. Have a good day. Thank you. Ram Krishna Hari, Ram Krishna Hari.